येळकोट येळकोट सदानंदाचा. काय खायचं? होय, काय खायचं?
काय नाही, तू व्हिडिओ बनवू नको, माहिती आहे मला तुझे नाटक.
आणि भाकरी वांग्याचं भरीत आणि भाकरी दिली ना मी तुम्हाला.
इमानदारीने आम्ही घेऊन येतो बोललो ना.
माझा मोबाईल मी बघन, मला काय करायचं ते. दर्शन झालं, आता अंधार पडायला लागलाय आणि आता मी हे बघा आमची मैफिल चालली पुढं. तर हॅलो, हाय, नमस्कार आणि गुड इव्हिनिंगचा टायमिंग झालेला आहे. आता वाजलेले आहे तर चार चार वाजता मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे आणि मी आता चाललेला आहे आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा, नवसाला पावणारा कुलदैवत खंडोबा. कारण की आम्ही जिथं राहतो तिथं खंडोबाचा खंडोबा आहे, नवसाला पावणारा खूप जागृत देवस्थान आहे. तुम्ही नक्कीच बघा. तर चला असंच कंटिन्यू करा, कुठे जाऊ नका. बाकी सगळे खाली गेले तर मी एकटीच इथं आहे. आता मी जाते, मी नैवेद्य घेतलाय, वांग्याचं भरीत आणि भाकरी घेतली. आता खंडोबाला दाखवायला तिथे गेले का खोबरं वगैरे घेईन, हळद वगैरे तिथे भेटतं सगळं. चल तर जाऊ. काय खायचं? होय, काय खायचं?
काय नाही, तू व्हिडिओ बनवू नको, माहिती आहे मला तुझे नाटक.
हे बघा डोंग वरती खंडोबाच्या पायऱ्या चढायला.
आरामशीर का
हे बघा आम्ही आलो होतो आता खंडोला खंडोबाला आणि हे घेतलंय सामान.
नंतर तुम्हाला तो घेणार.
परमेश्वर आमचे परमेश्वर पकडो
ह्याच्यासाठी मी नको म्हणलं होतं डबा घेऊ, डायरेक्ट
जरा ना घ्या घ्या हो तुम्ही.
कागदात पॅक करून घे नैवेद्य म्हणलं होतं.
हा कागदात असतं ती, भरीत वल्ल असतं, त्याला पाणी लाव, पाणी होत असतं त्याचं.
मी ह्या कंटाळामुळे कुठं
सर तू लई छान आहेस. हे आमचा कॅमेरामॅन आहे बघा, डोकं खातोय. डोक्यात जाऊ नको, डोक्यात जाऊ नको.
पगार देत नाहीत म्हणून आम्ही
डोकं खातोय डोकं.
बायला पैसे नाही भेटत.
तुला जास्तच ऐकायला येतंय. हे बघा आता आम्ही हा खोबरं घेतलंय, हळद घेतली, अगरबत्ती, नारळ.
हे तुम्हाला उचललं तर माझ्या मन का खाण्याची
आता आम्ही चाललो वरती डोंगरावरती. येळकोट येळकोट सदानंदाचा. चला चाललो आम्ही आता वरती. असे ढकलून दिले ना आता, असे गडगडत गडगडत गडगडत.
तुम्हाला ना ते ढकला ना मारायला काय दोघे कधी कुठं जात.
यश मला नाही या बाईला.
आम्ही तिथून तिथून वरून ढकलतो.
हे बघा डान्स सर चालू झाला डान्स.
हो, तिथून वरून.
अहो तरी आता बनवलंय
विचारते तुम्हाला ते
काय केलं जमा नाही लावायला.
लावा लावा.
मग काय म्हणे आम्हाला.
ते लावायसाठी ते इथवर आलोय.
ही बघा आम्ही विकता उगता. हे बघ चल अगं चल, फोटोशूट नंतर करा.
मी जाऊन आणलो ना गाडी, गाडी घ्यायची नाही.
आरोग्याने मोबाईल दोन्ही आणला.
हे बघा फोटोशूट चालू आहे इकडं युक्ताचा. झिपरे केस कसं झाप करून आलीस.
वरून दबाव आणला होता का?
हे चालले वरती. हा ते वेल आहे गणेश वेलचा, गणेश वेलचे फुलं आहेत ते.
वरून दबाव आणला होता त्याने.
चला ठीक आहे, आता लय गाणे वाजलेले, शेल्फे काढल्या. शिंदे चला,
जसाचा तसाच आहे. त्याला ज्या दिवशी सिम टाकलं त्याच दिवशी त्याला उचललं.
आता आम्ही चाललोय वरती वरती.
वरती.
सूरज करते ना, सूरज तिकडून काढन.
ते म्हणतो मला सांगू नको तू वेळू वेळू तुझे काढायचे.
हा तुझे तू बघून घे.
माझा मोबाईल मी बघन, मला काय करायचंय ते. अगं बाय,
हा येताना पण अशीच आहे चालत साईडने.
चला पटापट पटापट.
मम्मी धर, मम्मी हातात.
व्हिडिओ चालू आहे का नाही गणेश?
आणि रॉकेट आणि दुसरा वाला रॉकेट रॉकेट उडवता
आता बघ
पण पायऱ्यावर आहे, एक पाय वर एक पाय खाली.
बघा आम्ही आलो होतो आता जेजुरीला. जेजुरी म्हणजे खंडोबा आहे, जागृत देवस्थान आहे.
हे चाफ्याचं झाड आहे. हे बघ चाफ्याचं झाड मम्मी.
नवसाला पावणारा खंडोबा आहे हा.
मम्मी हे कसलं झाड आहे? हे कसलं झाड आहे मम्मी?
अजून बोला मला धापा लागतात चढून चढून.
हे कसलं झाड आहे? अरे ते एक पान असतं.
युक्ता सूरज व्हिडिओ बनवत आहे आमचा युक्ता. चला चला,
म्हणजे
थोडा वेळ लागतो तुम्हाला.
अरे आलो.
म्हातारे तुम्ही जेवाल.
अरे मी येत होती, सारखं थांबवतात, सारखे थांबवत होते.
इथं शूज
पप्पाकडे
कुठं काढायची? इथेच काढायची ना.
काढा चप्पल, मी नाही काढली चप्पल. काय मी बिना चपलीची आली तुमच्याकडे. मला पण त्यांच्या पहिले आपल्याला पोचवलं पण
काय गाव
नको नाही, मी तर काय माझा नाही करणार ते म्हणून नाही, म्हणून मी खाली घेतो. मम्मी मला पकड ना.
चल इकडे.
हातात धरा. का नाही मला पकड ना.
तरी फायनली आलेलं आहे मंदिर आमच्या गावात. खंडोबा राया.
पप्पा बोलते.
बाबा.
उलटा
तसे जोर
प्रसादाला कोण लाजतं का?
धर घे बाबा घे.
मोबाईलला डिस्प्ले डिस्प्ले
त्याला मला हात मध्ये कोण भेटणार तर मारत जाणार आहे पटापट.
आमचं दर्शन वगैरे झालेले आहेत.
चला.
आमचं दर्शन झालं, आता अंधार पडायला लागलाय. आणि आता मी हे बघा आमची मैफिल चालली पुढं.
आम्ही आता ठेवतो, बस झालं.
अंधार पडल्या आता मला काही व्हिडिओ काढायला भेटणार नाही,
आणि मला काय सुचणारही नाही.
सुचणार का म्हणून नाही. हे बघा चालू आहे आता आम्ही असं हे वरती आता हे खाली जायचं असं सरळ सरळ खाली.
सरळ सरळ खाली जायचं, वळण घ्यायचं नाहीये.
हा नीट खाली जायचंय.
रात्री सगळे जेवायला या, माझेच आहेत.
रात्री जेवणाचं आमंत्रण, इन्व्हाइट.
इन्व्हाइट मला बनवावं लागेल जेवण घरी गेल्यावर.
बनवायचंच असतं ना मग, बनवायचं.
भाकऱ्या थापायच्या, भाजी भाजी झालेली आहे.
मी तुम्हाला इमानदारीने दिलं ना वांग्याचं भरीत आणि भाकरी, वांग्याचं भरीत आणि भाकरी दिली ना मी तुम्हाला.
मी कुठे आम्ही म्हणतो तेच इमानदारीने आम्ही घेऊन येतो बोललो ना.
हा, मग अजून बाकी राहिली ती आम्हीच खातो, तुम्ही काय ते तुमच्या पुरतं बघा.
आता वांग्याचं भरीत संपलं, आता वालाची शेंग बाकी आहे.
ते चालेल आम्हाला.
सर्व झालं
वालाची शेंग बाकी आहे त्यांच्याकडे.
हा
शेंगाची वाल नाही,
घेवड्याची शेंग म्हणून सांगा वालाची शेंग.
चला आता. हा
शेंगाची शेंगा शेंगाची वाल.
एवढ्याची भाजी बाकी आहे म्हणून सांगा.
आहो आमच्या इकडे वालाची शेंगच बोलतात.
वालाची शेंग, वालाची शेंग
हा, त्यांच्या तिकडे असंच बोलतात.
हा एवढा एवढा काय नाही आमच्याकडे. चला जरा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. आणि हे आमची मैफिल बघा चालली नीट खाली, नीट खाली म्हणजे पायऱ्याने उतरून खाली जाणार नाही तर बोलतो नीट.
आता हे पण बोलणार तिथे माळकरी बाई रात्री मला शिव्या देणार म्हणून.
हा बाई ती मला शिव्या देणार शंभर टक्के, कारण की मी तिला पाचशे पाच साडेपाचशे सहाशे
सगळे एडिट करणार, कापून टाकून देणार त्यातली वाक्य सगळी.
नाही आहे तुझ्या बाई.
नाही ठेवणार, कापून टाक.
मी मी धरतो इकडं,
आ
कट कट कर.
मी धरतो मोबाईल.
नको चला आता झालं, बाय आता,
बाय बाय, बस झालं.
बाय आता, बाय बाय.
धर ना मला चार्ज होते.
हे बघा
चुकून जर दरवाजा उघडा ठेवला किंवा गॅलरी उघडी ठेवली तर मग गेले.
तर गेले. तू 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 बोलून जाते का माझ्यापासून? नाही जाता अजिबात नाही. हा
आणि कुणाला घावला तर कोण देणार पण नाही. ते बाई एकदम ध्यान ठेवू द्या काय.
हो, माझा दरवाजा बंद असतो, उघडा नसतो. शशाबाई येतो, शशाबाई आल्या आल्या. कसं का बघा ना कसं बस नक्त ग. तकलं बाई तकलं बाई तकलं बाई तकलं बाई तकलं बाई तकलं बाई. थांब, याला आंघोळ घालायला पाहिजेत. हुशार करायचे, हुशार.
म्हणून तर पिल्लं आणले, बोलायला शिकवायचं.
आ
आपण बोललेलं त्यांना कळलं पाहिजे.
तू म्हण मला मम्मी म्हणायचं आणि त्यांना पप्पा म्हणायचं. काय म्हणायचं? मी मम्मी आणि ते पप्पा. हा, आणि तू पण, आणि दोन्ही दोघांनी पण बोलायचं मम्मी पप्पा. आणि पोपट आहे का हे बोलायला?
अगं बोललेलं म्हणजे कळलं पाहिजे त्यांना हे काय म्हणतात ते.
मग त्यांना कळणार ना, मुकचित्र पाहिजे, त्यांना कळत असतं, वळत असतं. आपल्या कासवाला कळत नाही का?
मांजर आपली चांगली.